हॅलो गायजांनू आणि बैलांनू, आज आम्ही काहीतरी फिरक चाललाव. माका माहीत नाही आम्ही खंय चाललाव, पण खंयच्या तरी मंदिरातच चाललाव फिरक. तर हे मी कालचेच कपडे घातले कारण माझ्याकडे कपडेच नाहीत, म्हणजे मी आणले नाही, आहेत धैबावले आहेत. तर येस, रिक्षा आलेली आहे. आमचा मामा रिक्षा ड्रायव्हर आहे. गर्दी गर्दी.
हो.
कुठे गेली सोना? मामा गाईज, मामा.
हा.
हे बघ.
150 रुपये.
नको मामा, तू गाडीत चाल.
हे अजून 40 रुपये. आता मी विमलेश्वरच्या देवळाला चालले आहे आणि आता मी रिक्षेत आहे, पण एका हाताने व्हिडिओ करते कारण एका पडायला होईल म्हणून सांगले तिच्या.
हे काय आता तू बोललास ना.
हा, तू बोलता, मी बोलतोय मग काय आता.
हा, तू बोल बोल. मामा माझा ढकलून घालेल मला.
अरे आई आई धावाली गाडी मुंबई वाली, आई.
जास्त रोडिंग झाली तुझ्या. पाच जण हो, सहा. ह्याला पाठवायचं होतं ना पुढे.
मराठी मराठी. अरे विमलेश्वर, हा.
इथे आम्ही फर्स्ट टाइम येतोय. हे आम्ही युट्यूबवर ब्लॉगमध्ये बघितलं होतं. आता आमचे ब्लॉग बघून अजून लोक येतील.
ये ये ये, येस.
आता तू बोल, कोण बघते?
हे कसलं डेंजर आहे.
इथून ये, इथून.
हे पाणी पण आहे इथे.
इथून बघ.
गाईज, निसर्ग, एवढी झाडं मुंबईला एका ह्याच्यावर पण नसतील एवढी झाडं फक्त एका एरियात आहेत. आणि एवढं मस्त फ्रेश फ्रेश वाटतं. इथून पडली मी ब्लॉग करता करता. उन्हामुळे दिसत नाही. ओके.
इथे स्त्रिया प्रवेश नाही करू शकत असं नाही बोलू शकत आपण.
गणपती मंदिर. ऊन येत आहे. ओम नमः शिवाय. हो. हे बघ किती भारी आहे यार.
गाडीत बसायचं बोता घेऊन तुला.
ए, हे काय? हे बघा गाईस, किती सारे वट हे.
फ्लॅश चालू आहे.
या बाहेर, या बस, या.
गाईज, आम्हाला असं वाटत नाही की मामा आम्हाला खाली वगैरे जायला देईल.
खाली जा, खाली. आम्ही खाली उतरतो.
हळू धावताय कशाला? हे असं किल्ल्यासारखं वाटतंय है ना? ओ, तिकडे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
ए, असे इकडे बघा, फोटो काढून इकडे बघा ग.
हिरवा निसर्ग हा भवती. हेच ते बघा, तिकडे सगळ्या बायका कपडे धुत आहेत आणि भांडी वगैरे घासतायत. जायचं होतं आम्हाला. चलो.
हसून चला, खायला वर जाऊया.
हा.
दीदी, इकडे पुढे ये जरा. मेन काढलाच नाही सीन.
काय काढलंय?
अरे आता मी काढत होते फोटो तुला वाटत नाही जरा ओव्हर करते?
माझा तर पैजामा ओला होणार आहे. वाव.
ठीक आहे, फक्त मी चालताना पुढे आली. रेडी? जाऊ का?
जा.
बस, फोटो पण घे ना आता, फोटो पण घे ना.
काय व्लॉग आहे गाईज हा? दोन तीन <laughs> 2-3 मिनिटाचा शॉर्ट टाकू काय?
बोरिंग ब्लॉग आहे हा, घाई घाई ब्लॉग, घाई घाई ब्लॉग आहे. आमच्या काकाला आम्ही कुठे पण नेलं तरी असंच होतं, घाई घाई ब्लॉग.
अरे, तो पण व्लॉग बघतो.
लवकर लवकर जा, आई, वरतून फोटो मार, खाली येतं, वर चढतो तशी.
लय भारी काका एकदम.
डॅशिंग गँग घेऊन.
आजू बाबा.
आजोबाच्या बाहेर.
काका, इथे बघ.
तरी 25 मिनिटं थांबला.
मावशी, दीदी, मावशी, तुला काय बोलायचंय?
बरोबर 4:30, 12:30 केला होता. तुझ्याकडे बंद घेतलं.
ए, इकडे कुठची घर आहेत वरती?
ते बोलतोय दिलो.
हा होय.
हे आता ह्याच्याकडे खरं म्हणजे 300 रुपये घेऊ मी, कारण घरात जागा दिली आहेत ना.
नुसते पैसे पैसे. काल तर मला 100 रुपये दिले.
जरा ह्या.
गाईज, सन्नू प्लॅन सक्सेसफुल झालेला. बघा, आम्ही आता खंयतरी चल्लाव, खंय हा मठात चल्लाव. तर तुमका दाखवतोय हयचा मठ. आणि आता आयफोन मध्ये स्विच केलेलं आहे आम्ही, मोठी लोक. माझं स्टोरेज फुल झालं. उभाच काढायचा, उभा पण हे हाय करावे. आम्ही मठामध्ये बसलोय.
सांगा कसं आलं, काय आलं?
मुलाच्या आठवणीत मठ बांधलाय, मुलगा आहे माझा.
अच्छा.
मुंबईला होतो आम्ही, तो इंजिनियर होता. अचानक ब्रेन हॅमरेज होऊन गेला तो. मग इथे गावी आलो, जागा विकत घेतली आणि मठ बांधायला घेतला. म्हणजे 10-15 जणांची जागा विकत घेतली, मठ बांधायला घेतला आणि त्याची आई गेली बसल्या जागी.
अच्छा.
त्याची आई गेली, ते बरेच जणं गेली. तो गेला 6 महिन्याने भाऊ गेला, 6 महिन्याने मिसेस गेली, 6 महिन्याने काही महिन्याने भाऊजी गेले, नंतर माझी लाडकी बहीण गेली 3 महिन्याने. असं आहे. मग स्वामीने आपला मठ बांधून घेतला.
नाही, देवदूत लिहिला ना म्हणून असं.
हा, देवदूत देवदूत. ते म्हणजे पदवी अशी दिली. तो इंजिनियर होता, सर्व्हिसला होता तो. चांगला आहे. आम्ही राहायला अंधेरीला, लोखंडामध्ये तिकडेच होतो.
अच्छा. अंधेरीला हा राहतो.
हो, कुठे? स्वामीने माझी साथ सोडली, त्यांनी माझी नाही सोडली, मी त्यांची सोडली नाही. म्हणजे स्वामी सोबत राहतातच आपल्या.
मस्त बांधलंय पण.
हो, वरती काम चालू आहे, कलर केलेला आता छान आहे.
छान बांधलंय.
व्हिडिओ व्हिडिओ छान बनवले आहेत कोणी कोणी.
तर गाईज, आता मी मस्तपैकी मठ कसं बांधलं, कसं इथे अचानक निर्माण झालं, निर्माण म्हणजे त्या काकांनी बांधलं, पण ते असं बोलतात की स्वामींनीच माझ्याकडून मठ वगैरे बांधून घेतलं, सगळं हे करून घेतलंय. आम्ही ते आता ऐकत बसलेलो, खूप छान वाटलं. आणि हा हा हा
मस्त स्टोरी आहे त्यांची, इमोशनल एकदम. त्यात अजून खूप काय काय बांधणार आहे तिकडे, सो तुम्हाला बघायला भेटेल.
प्रसादासाठी ते हॉल वगैरे सगळं बांधणार आहेत.
बांधणार आहेत.
तर आम्ही नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा पण आम्ही व्लॉग करू. तर येस, आता आम्ही जातोय. कुठे जातोय आपण?
वन बाईट.
कुठे जातोय आपण?
अरे सुमित, सुमित, सुमित,
सुमित, लाज वाटते जरा, फेमस बिमस जरा चुकून तर.
काल सारखं करतो. आता आम्ही खायला जातोय काहीतरी.
काल तो
One bite.
One bite. एकच बाईट.
अरे काल तो लादत नव्हता.
खवळ्याच्या घातलं ना.
हा मग आता
गाईज, आता आम्ही खायला आलोय. आता मी गावाला आम्ही खाणार आहे बर्गर, पिझ्झा आणि सगळं सगळं. तर बघूया कसं असतं. डॉमिनोज को टक्कर दे पाएंगे क्या? क्या लगता है आपको? थोडंसं आपल्या खोबरं बिबरं किसून टाकलं असलं तर
Coconut burger.
Coconut burger, coconut pizza असला तर Malvani style, Malvani chicken masala. Oh my god guys, expectations नव्हते असे गावाला असं कॅफे वॅफे आहे, पण हे बघा, सेम मुंबईसारखंच आहे. पण बाईट.
अरे पूर्ण कॉम्बो नाही आहे.
नाही.
एवढं काय आता काय.
विचार ना.
काल 900 रुपये जम्पिंग भाव द्या ना, 900 रुपये. ह्यो आणि तो गुलाबी लवकर
गाईज, पहिला पिझ्झा आलाय, सगळ्यांच्या तोंडात पाणी आलंय. माझा व्हिडिओ कधी संपतोय वाट बघताय.
आणि आम्ही कधी खातोय.
आमचे फ्राईज पण आलेले आहेत.
जीवलं का जीवलं?
तुम्हाला पण घे.
मी नाही येणार.
गाईज, आमचं बर्गर आलेला आहे. इकडे बसून व्हॉइस करते मी. सगळ्यांचं घे.
सेम चटणी टाकली त्याने आतमध्ये.
गाईज, बर्गर दाखवला ना? दाखवला बर्गर. गाईज, आता मी चॉकोलावा केक मागवलाय.
केक मागवलाय आम्ही.
केक.
हा केक नाही मागवलाय, केका.
केक.
केका विका कशाक मागवला?
आणि हा बघा, कोंबड्या ज्याने जात नाही.
कोंबडा. असं असतो.
आणि मला जायचं आहे दहेगावला, म्हणजे माझ्या गावी. आलेला आहे वाटतं केक. आणि मम्मी मला फोन करून ओरडते. मी याच्यात काळी का दिसते? आयफोन.
त्याच्यामध्ये 4-5.
गाईज, दोन चॉकोलावासाठी आम्ही 6 चमचे घेणार आहेत.
एक घेतलं चमचे घे. बोर.
हे
तू खाणार आहेस? तू खाणार आहेस?
तुला नाही आहे, तुला नाही आहे. तुझं पोट भरलंय ना?
तुझं तर पोट भरलंय ना? तू बोललास भरलं ना?
हा.
तू खा नको खाऊन सांग.
Nice nice.
एक खा, एकदा खा.
आम्ही घरीच बसलोय पाहिजे बघा, अंडी बिंडी घालून बसलोय.
आपलंच आहे, आपलंच आहे, आपलंच आहे.
माझं वरतीच बसलाय.
हमाराच है देवगड में सब अपना ही है.
स्वतःच नाव आहे.
अरे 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 और
जेवला नाही, जेवण आता.
छपरीगिरी. तर गाईज, असा होता आपला दिवस. आम्ही काय केलं, दोन दोन मंदिरात गेलो, एक मठात गेलो आणि एक शंकराच्या मंदिरात गेलो आणि खाल्लं.
आणि खाऊच्या मंदिरात एक गेला.
कुठल्या कुठल्या मंदिरात?
खाऊच्या मंदिरात.
खाऊच्या मंदिरात.
जोक जोक जोक. तर मस्तपैकी पोट भरलंय आमचं आता.
जो साल्ट साईड.
आता मी घरी जाऊन
चोकोला केक आम्ही खाल्लाय.
भरा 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 खाणार.
ह्याच्या अडकलाय, ह्याच्या अडकलाय, काढतोय.
आता हे लोक घरी जाऊन झोपणार आहेत आणि आम्ही जाणार आहे दहीबावला.
आणि आम्ही टेस्टी मध्ये झोपणार आहे याच्या पुढे.
बाय.